Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे एकत्र येणार अशा चर्चा सध्या सुरू झालेल्या आहेत. आपण सध्या आहोत नांदेडमध्ये आणि नांदेडमधील शिवसैनिक आणि मनसे सैनिकांना काय वाटतं हे आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत मनसेचे जिल्हा प्रमुख मॉन्टेसिंग जहागीरदार. काय सांगाल, दोन्ही बंधू एकत्र येणार आहेत अशा चर्चा सुरू झाली, तुम्हाला काय वाटतं?
खरंच सध्या महाराष्ट्राला गरज आहे ठाकरे बंधूंची आणि साहेब महाराष्ट्राच्या विकासासाठी नेहमी साहेब विचार करत आले आहेत. जगाला हेवा वाटेल असं महाराष्ट्र घडवण्याचा साहेबाचा अगोदर साहेबांनी संकल्पना घेतलेली आहे. नक्कीच महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी भाषेच्या हितासाठी दोन्ही सध्याची तरी गरज आहे. शेवटी निर्णय राजसाहेबाचा आहे.
राजकीय आता पुढचं राजकीय भवितव्य कसं असणार आहे?
राजकीय भवितव्य म्हणजे राजकीय भवितव्य आपण बघतोय की राजकारणाचा किती मोठ्या प्रमाणात चिखल झालेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अगोदर सुरुवातीपासून परप्रांतीय विरोधात जे लढा आहे त्या लढा आता आपल्याला दिसून येतोय की परप्रांतीय लोकांचे मराठी माणसावर होणारे रोजनरोज हल्ले व अरेरावीची भाषा आपण बघतोय. रोज आपल्याला काहीतरी न्यूज चॅनलवर बघण्यात येत आहे. सध्या या परप्रांतीय लोकांना कुठेतरी थांबवणं गरजेचे आहे. शेवटी मराठी भाषेचा अभिमान असला पाहिजे, आपल्या राज्याची भाषा आहे आणि ते एकत्र आले पाहिजे असं मला वाटते.
निश्चितच दुसरी काही मनसे सैनिक आपल्यासोबत आहेत. दोन्ही बंधू एकत्र येणार आहेत, काय वाटतं नांदेडच्या मनसे सैनिक?
नांदेड कसं आहे, पूर्ण महाराष्ट्राचाच विचार करावा लागेल आपल्याला, कारण की जिल्ह्यापुरता मर्यादित न ठेवता पूर्ण पूर्ण महाराष्ट्राचा विचार करावा लागेल. या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेची जशी पूर्ण महाराष्ट्रावर, पूर्ण देशावर वचक होती, तशीच वचक जर हे दोघे बंधू एकत्र आले तर या महाराष्ट्रावर पकड होईल. आणि परप्रांताचा जो विषय आहे हा विषय खूप भयानक आहे, कारण की रोज तुम्ही बघतायत की आज नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा परप्रांतीय इतके वाढलेत की सांगताच होईना. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये मराठींना रोजगार कमी झाला आहे आणि परप्रांतीयांना रोजगार जास्त वाढलेला आहे. या हितासाठी महाराष्ट्राच्या प्रत्येक मराठी बंधूसाठी, भगिनीसाठी विचार करावा, यासाठी ह्या दोघी भावांनी एकत्रित येऊन या महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक वेगळा विचार करावा अशी एक प्रामाणिक इच्छा माझी आणि माझ्या पूर्ण महाराष्ट्र सैनिकांची आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची सुद्धा आहे.
निश्चितच हे होते मनसे सैनिक आणि आपल्यासोबत शिवसैनिक देखील आहेत. काय सांगाल, दोन्ही बंधू एकत्र येणार आहेत, काय वाटतं तुम्हाला?
निश्चितच आमच्या सगळ्या शिवसैनिकांना आनंद झालेला आहे की दोन्हीही उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र यावेत. झालं गेलं हे गंगेत वाहून सोडायचं. आणि यापूर्वी मी आता सांगत असताना म्हणलं की काही जे उपटसुंबे आहेत, उकळ्या पाकळ्या करणारे जे काय आहेत विरोधी, या विरोधकांनी नाही का आता या दोघा भावंडांना दोघांनाही एकत्र येण्यामध्ये यांनी मिठाचा खडा घालू नये. आम्ही उद्धव साहेबांचा जो निर्णय राहील त्या निर्णयासोबत आम्ही सगळे आहोत आणि आम्हाला खूप आनंद आहे.
खूप वर्षापासून पूर्ण महाराष्ट्राचीच इच्छा होती की हे दोघं भावंड एकत्र यावे आणि ह्या भावंडांच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राचा विकास व्हावा, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावं. बऱ्याच काही समस्या आहेत ज्या की उद्धव साहेबांनाही ज्ञात आहेत आणि राजसाहेबांनाही ज्ञात आहेत. या सगळ्या समस्यांचा एक उलगडा होऊन आणि विरोधकांना एक मोठी चपराक बसून निश्चितच पुढच्या काळामध्ये दोघं भावंड एकत्र आले तर महाराष्ट्राचं एक वेगळं चित्र आम्हाला पाहायला निश्चित भेटेल. त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे आणि खूप छान वाटायला लागलं की या दोघं भावंडांचा जो एकत्र येण्याचा जो सुरुवात झालेली आहे उद्धव साहेबांची, राजसाहेबांची, त्याच्यामुळं खरंच खूप चांगलं होणार आहे आणि आम्ही या दोघांच्याही निर्णयाला नाही का सहमत राहणार आहोत आणि आम्ही पेटून सगळे शिवसैनिक, मनसे सैनिक कामाला लागणार आणि याची तुम्हाला येत्या काही दिवसात जी काय रिझल्ट पाहायला भेटणार आहे तुम्हाला, असं आम्हाला वाटतं.
निश्चितच येणाऱ्या काळामध्ये दोन्ही एकत्र बंधू आले तर त्याची झलक महाराष्ट्राला दिसणार आहे. अजून काही शिवसैनिक आहेत, काय सांगाल? आज दोघांचा सकारात्मक पाऊल पडताना दिसतंय, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, हे दोघं जण एकत्र येणं म्हणजे आदरणीय राजसाहेब आणि आदरणीय उद्धव साहेब हा महाराष्ट्र एकत्र आल्यासारखा आहे. आणि काही जसं आमच्या रामभाऊंनी सांगितलं की उपटसुंब्यामुळे महाराष्ट्र फुटल्यासारखा झाला होता, दोन भाऊ वेगळे झाले तर हे महाराष्ट्राचे दोन तुकडे झाल्यासारखे होते आणि दोन भाऊ एकत्र आले म्हणजे महाराष्ट्र एकत्र आला. आणि दिल्लीश्वरांना हरवण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातले रोजगार आहे, मराठी भाषेवर होणाऱ्या जे काय अत्याचार होत आहे सध्याला ते हे रोखण्यासाठी दोन भाऊ एकत्र आले तर खरंच स्वागतार्ह आहे आणि महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी या दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे. आणि ही आज काळाची गरज आहे की दोन भाऊ एकत्र यावे. आजपर्यंतची परिस्थिती वेगळी होती, पण आज ज्या पद्धतीनं राज्यस्तरीय पक्षांवर आघात होत आहेत, जे पक्ष फोडण्याचं काम सुरू आहे, जे पक्षांना तोडण्याचं काम सुरू आहे आणि महाराष्ट्रामध्ये कटेंगे बटेंगेचा ज्यांनी नारा दिला होता त्यांनी पूर्ण इंग्रजांची पॉलिसी वापरलेली आहे, डिवाइड अँड रूल. ज्या पद्धतीने पक्ष फोडून सत्ता हस्तगत केली आहे त्या पद्धतीने जर आज आदरणीय उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र आले तर महाराष्ट्रामधलं येणारं भविष्य काळातलं हे चित्र वेगळं असेल.
राजकीय समीकरण कसं असणार आहे दोन्ही बंधू एकत्र आले?
ठीक आहे ना, एकाच परिवारातले दोघं वेगळे झालो होतो, परत एकाच परिवारात आल्यासारखं होणार. दोन भाऊ आहेत तर एका सख्या भावाभावांचे भांडणं होतात, हे तर दोन पक्ष आहेत, त्यामुळं दोघं जण एकत्र आलं तर जे काय असेल ते मिळून वाटून सगळेजण मिळून एकत्र काम करू. आणि यासाठी महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं हित आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, मराठी भाषेचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये आजच्या तारखेला ज्वलंत प्रश्न हे बाजूला पडलेले आहेत आणि फक्त पक्ष फोडणे, माणसं फोडणे आणि कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून घेणे आणि विरोधी पक्षांना कमकुवत करण्याचं काम हे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीकडून सुरू आहे. आणि राजसाहेब आणि उद्धव साहेबांनी जर एकत्र आले तर या महाराष्ट्रामधून एक वेगळा निरोप दिल्लीला जाईल की आता महाराष्ट्र एक होतोय आणि महाराष्ट्रामध्ये ठाकरे परिवार जर एक झाला आणि दोन्ही शक्ती एकत्र आल्या तर नक्कीच विरोधकांना घाम फुटल्याशिवाय राहणार नाही.
आणि उद्धव साहेब आता बोलले होते की आमचे भांडणं, आणि राजसाहेबही बोलले की आमच्या घरगुती भांडणं हे फार किरकोळ आहेत, आणि या भांडणांचा काही फार मोठा इश्यू करण्याची गरज नाही आहे. ही गोष्ट जी आहे ती मनसैनिकांनाही पटलेली आहे आणि शिवसैनिकांनाही पटलेली आहे. याचा फार मोठा बाऊ करायची गरज नाही. म्हणूनच म्हटलं काही उपटसुंबे जे विरोधक आहेत हे यांनी याचं भांडवल करायची गरज नाही, मिठाचा खडा टाकायची गरज नाही. आणि हे दोघांच्या किरकोळ भांडणाचा नाही का प्रोपोगंडा करून यांना दूर कसं ठेवायचं हाच कायमचा प्रयत्न विरोधकांचा राहिलेला आहे. त्यामुळे निश्चितच या दोघा भावंडांचं एकत्र येणं हे आमच्या सगळ्यांसाठी आनंदाची गोष्टच राहणार आहे.
निश्चितच हे होते नांदेडमध्ये मनसे सैनिक आणि शिवसैनिक दोन्ही भाऊ एकत्र आले तर यांना आनंद होणार आहे आणि हे अगदी आनंदाने या संपूर्ण प्रकरणाला समोर जाताना नांदेडमध्ये तरी दिसत आहेत. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.